हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीनशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर इथे बघा, ही साडी आज दिलेली आहे मला एका फ्रेंडने आणि याचा ड्रेस शिवायला सांगितलेला आहे. तर छोट्या मुलीचा आहे, साऊथ पॅटर्नमध्ये शिवायचा आहे. बघा, इथे ओढणीसारखं असतं आणि खाली फ्लेटचा घेरसारखं स्कर्ट, वरती ब्लाऊज आणि हे ओढणी असं करायचं आहे. आणि याला बाहेर फ्रिलच्या बनवायच्या आहे आता नेटचा कपडा लावून. तर हे बघा, ही साडी आहे ती खूप सुंदर साडी आहे. तर याचा कसा ड्रेस होईल हे पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि त्याच्यासाठी बघा, इथं मी हे तीन मीटर अस्तर आणलेलं आहे याच कलरमध्ये. तर याला अस्तर लावून शिवायचं आहे आपल्याला मस्तपैकी छान असा. आणि त्याच्यासाठी बघा, हे बाहीला पण अस्तर, हा फ्रिलची बाही जी म्हणते ना मी इथं अम्ब्रेला स्लीव्समध्ये, तर ह्या कपड्याची बनवणार आहे. याला कॉन्ट्रास्ट असं बॉर्डर कशी ह्याची गोल्डनमध्ये, तर ह्याला कॉन्ट्रास्ट हे वापरणार आहे. तर त्यासाठी हे मी कपडा आणलेला आहे. आणि याचा ड्रेस मला ना साऊथ पॅटर्नमध्ये शिवायचा आहे, तर तो मी तुमच्याबरोबर शेअर करीनच. याची कटिंग आणि स्टिचिंगसुद्धा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील तर प्लीज प्लीज चॅनल अगोदर सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर याचा ड्रेस कसा होईल तो पण मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर ही साडी पूर्ण उघडून दाखवते मी कशी येते. तर हे बघा, खूप सुंदर अशी साडी आहे. हे बघा, खूप सुंदर अशी साडी आहे. आणि पदराला पण आपल्याला हे घ्यायचं आहे. स्विच करून दाखवते. पदर आपण ह्या कलरचा घेणार आहे. तर ही माझ्याकडे साडी दिलेली आहे मैत्रिणी. तर या पूर्ण असा स्कर्ट टाईप, वरती ब्लाऊज आणि त्याच्यावर ओढणी असं शिवणार आहे. तर कसे वाटेल हे शिवल्यावर नक्की तुम्ही मला शेअर तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे मी. हे बघा, खूप सुंदर अशी साडी आहे, सुंदर अशी साडी. तर याचा ड्रेस शिवायचा आहे. आणि त्याच्यानंतर ही पण साडी दिलेली आहे फ्रेंडने माझ्याकडे. तर याचा वन पीस शिवायचा आहे. तर हा नंतर शिवणार आहे, हा काय अर्जंट नाही आहे. तर हा बड्डेसाठीच लागतोय म्हणून मी शिवणार आहे. त्या मुलीचा बड्डे आहे. तर खूप सुंदर असा ड्रेस होणार आहे. तर याची शिलाई मी तीनशे रुपये का चारशेच्या आसपास घेणार आहे, कारण तिने मला अस्तर वगैरे सगळं आणून दिलेलं आहे, त्याच्याकडे जे मटेरियल आहे ते, त्याच्यामुळे मी तीनशे रुपयेच घेणार आहे. आणि फ्रेंड आहे त्याच्यामुळे थोडेसे कमीच घेणार आहे. तर असं चालूच राहतं. फ्रेंड स्टिचिंग जर आपण करत असाल तर आपला फ्रेंड लोक असे त्रास देतातच, पण आपण नाही एवढा विचार करायचा, कारण आपल्याला ते कस्टमर पण घेऊन येत असतात असे छान छान अजून. त्याच्यामुळे आपण थोडंसं त्यांना सूट दिली तरी चालते, एवढं काय लॉस होत नाही आहे. जाईल आपला फक्त दोऱ्याचे पैसे जाते आणि वेळ आपला, त्याच्यामुळे एवढं काही विचार करायची गरज असं मला तरी वाटत नाही.
तर असे छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. याचं कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल. असे छानसे व्हिडिओ.